कथा सांगताना शब्द थांबतात, कारण त्या कथांमध्ये वेदना, संघर्ष आणि जिद्दीचा आवाज असतो. आज आपण चॅम्पियन टॉक्स विथ लवजेवर अशा खेळाडूला भेटणार आहोत ज्यांनी गरिबी, अडचणी आणि परिस्थितीच्या भिंतींना आपल्या स्वप्नांसमोर नतमस्तक केलं. घरात सुविधा नव्हत्या, पण मनात आग होती आणि त्याच आगीतून घडले आंतरराष्ट्रीय कराटे खेळाडू, आशियाई सुवर्णपदक विजेते, पै खाशाबा जाधव पुरस्कार प्राप्त श्री सागर कांताबाई धनाजी शेलार सर व त्यांना साथ देणारी त्यांची पत्नी सौ प्रेरणा सागर शेलार. तर चला ऐकूया चॅम्पियनची कथा चॅम्पियन टॉक्स विथ लवजेवर.
नमस्कार सागर शेलार सर.
नमस्कार.
आपल्याबरोबर आहेत आंतरराष्ट्रीय कराटे खेळाडू सागर शेलार सर. सर, सुरुवातीचा प्रवास तुमचा कसा चालू झाला आणि खेळाची आवड कशी निर्माण झाली?
सर्वप्रथम माझं नाव सागर धनाजी शेलार, आईचे नाव कांताबाई. आणि प्रवास चालू झाला तो एकदम खेडेगावातून. जिल्हा परिषद शाळेचा मी विद्यार्थी, ज्याचं माझ्या माध्यमातून शिक्षण पहिली ते सातवीपर्यंत झालं. शंकर बागुल केंद्रशाळा अंधारी या शाळेमध्ये माझं आठवी, नववी, दहावी या तिन्ही वर्गाचं शिक्षण झालं.
बरोबर
महाबळेश्वरसारख्या ठिकाणी दहावीचं माझं बोर्ड होतं. तो एक जिद्द, चिकाटी आणि संघर्ष. दहावीपर्यंत खेळाची ओढ होती, फक्त क्रिकेटच खेळत होतो.
बरोबर.
त्याच्यानंतर ते क्रिकेट आणि बाकी आपले ग्राउंड मैदानी खेळ एवढेच खेळत होतो. पण दोन हजार अकरापासून माझ्या संपूर्ण कराटे ह्या खेळाला सुरुवात केली आणि तिथून परत आजपर्यंत karate, kick boxing, mix boxing, pencak silat अशा खेळांमध्ये स्वतः खेळाडू आहे आणि मुलांना शिकवतो आणि खेळत राहतो.
ग्रेट. सर, मला एक विचारायचं आहे की क्रिकेटच्या व्यतिरिक्त भारतामध्ये इतर खेळांना महत्त्व दिलं जात नाही, परंतु ही खेळाची आवड तुमच्यामध्ये कशी निर्माण झाली?
हो, की माझे सहकारी मित्र अक्षय सराटे सर आणि तेजस सावंत यांचा मी खूप जवळचा मित्र आहे आणि त्यांनी कराटे क्लासेस अक्षय सरांनी हे चालू केलं होतं आणि सातत्याने रोज एक दहा ते पंधरा दिवस मी रोज जायचो त्यांच्या क्लासेसवरती बघायला, की ते रोज बघून बघून माझे त्या खेळासंदर्भात ते आवड निर्माण झाली.
ओके, सुपर,
आणि आज जे मला जे घडवले अक्षय सराटे सरांनी, ते आज एकही रुपये फी न घेता आज त्यांनी मला विनामूल्य घडवले.
ग्रेट,
आज जी काय ह्या खेळामध्ये कर्तृत्व आहे ते सर्वस्वी अक्षय सरांमुळेच आहे. आणि मला मित्र म्हणून लाभलेले म्हणजे जिगरी दोस्त तेजस सावंत, ह्या दोन ह्या दोन लोकांचा माझ्या सदैव पाठीशी खंबीर साथ माझे आहे.
super. एक सामान्य कुटुंबामध्ये जन्म, त्यानंतर कराटे या खेळाची आवड, त्यानंतर आंतरराष्ट्रीय प्रवास, परंतु यामध्ये कुटुंबाचा सपोर्ट किती महत्त्वाचा होता?
सुरुवातीला आम्ही काय करायचो की आठ तासाचं जॉब आणि संध्याकाळी दोन तास कराटे क्लास, प्लस सकाळी सहा पाच सहा वाजता उठून स्वतःचं दोन तासाचं ट्रेनिंग, चार तासाचं ट्रेनिंग, आठ तासाची नोकरी, असा माझा संपूर्ण प्रवास.
बरोबर.
आणि त्याच्यामागे जे मी काय कमाई करायचो, जे महिन्याचा पगार, तो सातत्याने त्या खेळामध्ये इकडची फी भर, आज तिकडच्या त्या स्पर्धेची फी भर, ह्याच्यामधून मातून मी खेळाचे आवड तयार झाले आणि खेळ खेळत गेलो.
Right
सुरुवातीला पहिली जिल्हास्तरीय स्पर्धा झाली नवी मुंबई या ठिकाणी आणि त्या स्पर्धेत मला ब्रॉन्झ मेडल लागलं.
राईट
आणि तिथे माझा म्हणजे असं आत्मविश्वास वाढला की नाही, या खेळामध्ये मी काय येऊन काहीतरी करू शकतो. आणि तिथून तसं बारामतीला माझ्या स्पर्धेसाठी निवड झाली, तिथेही राज्यस्तरीय स्पर्धेला मला ब्रॉन्झ मेडल मिळालं.
सुपर.
तर तिथून पुढं हे सगळं करत असताना घरचे तर सुरुवातीला असं हे करायचे की तू रोज जेवढे पण कमाई करतो तू आज ते खेळामध्येच टाकतो, पण जिद्द, चिकाटी आणि आवड ह्याच्या पलीकडचा माझा तो संघर्ष आणि मी आजही करतो त्या खेळामध्ये.
सर, तुम्ही उल्लेख केलात की चिकाटी हवी आहे आणि जो महत्त्वाचा म्हणजे की ट्रेनिंग.
हो,
सध्याच्या कोणत्याही खेळामध्ये जर तरुण मुलांनी ट्रेनिंगसाठी किंवा एखाद्या खेळामध्ये जर त्यांना आवड असेल तर त्यामध्ये संघर्ष करा करावा लागतो, अनिवार्य आहे.
बरोबर बरोबर.
परंतु पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन किती महत्त्वाचं आहे?
पुढे जाण्यासाठी शंभर टक्के मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. कारण का आज अक्षय सरांनी तर मला घडवलं विनामूल्य, एकाही रुपयाने फी न घेता, पण त्यांनी माझ्या मागे तो संघर्ष, ती माझी जिद्द, चिकाटी बघितल्या म्हणून तर आज त्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या मी फॉलो करून आज इथपर्यंत आहे.
बरोबर
पण दुर्दैव असं की खेळामध्ये खेळत असताना की काही वेळेला काही ठिकाणी मान्यता नसतात आणि मान्यता नसल्यामुळं केंद्र शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या किंवा महाराष्ट्र ऑलिम्पिकच्या मान्यता नसल्यामुळं तो आज खेळ म्हणून खेळ आहे, पण त्या प्रमाणपत्राचा आजही आम्हाला फायदा नाही झाला.
बरोबर. विनर स्पोर्ट्स क्लब, अगदी त्यांच्या माध्यमातून देखील तुम्ही एक कोचिंग करत असता, तुम्ही राष्ट्रीय स्तरावर गेलात, आंतरराष्ट्रीय स्तरावरती स्पर्धा खेळलात, परंतु या येणाऱ्या खेळाडूंनी कशा प्रकारे मेहनत करायला पाहिजे?
येणाऱ्या याच्यामध्ये त्यासाठी मी हा संघर्ष संपूर्ण जवळपास पाच वर्ष केला, दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरा. दोन हजार पंधरा साली मी ज्या वेळेला विक्रोळी सोडून नालासोपारा या ठिकाणी शिफ्ट झालो, तिथं बसून मी काय केलं की जे मला नाही ना भेटलं की मी एवढा संघर्ष करून आज आर्मीच्या भरती असतील, पोलीस भरती असेल, ह्या मी संघर्ष करून जे मला नाही भेटलं ते मी ज्या मुलांना घडवेल ना त्या मुलांना त्या गोष्टी भेटल्या पाहिजे.
हो हो ऑसम,
त्याच्यासाठी मी हा कराटे क्लास विनर स्पोर्ट्स क्लबची निर्मिती दोन हजार पंधरा या साली केली आणि त्याच्या माध्यमातून आज बरेच असे खेळाडू आहेत जे राष्ट्रीय खेळाडू आहेत, युनिव्हर्सिटीचे मेडलिस्ट आहेत, शालेय स्पर्धेचे मेडलिस्ट आहेत आणि त्याचबरोबर काही खेळाडू आज सरकारी जॉबला सुद्धा आहेत.
सुपर, हो,
जे मला नाही मिळालं ते आज मी त्या माझ्या मुलांना मिळवून दिलं.
अप्रतिम. सर, एक विचारायला आवडेल की कराटे या खेळाडूची खेळाची तुम्हाला एवढी आवड आणि बारावीची एक्झाम आणि कराटे खेळ ह्या किस्सा काय होता?
किस्सा असा होता की बारावीची एक्झाम आणि कराटे. तो कराटेमध्ये असं झालं की आम्ही कराटे करायला लागलो आणि तिकडे बारावीला बोर्डला फेल झालो.
अच्छा, म्हणजे खेळामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्ही शिक्षणाकडे थोडंसं दुर्लक्ष केलं असं म्हणायला हरकत नाही, परंतु तुम्ही तुमच्या संघर्षाने, जिद्द, मेहनत, चिकाटीने अगदी आंतरराष्ट्रीय दरा स्तरापर्यंत तुम्ही जाऊन पोहोचलात.
खेळामध्ये हो, दुर्लक्ष केलं.
खाशाबा जाधव पुरस्कार हा तुमच्या टर्निंग पॉईंट किती होता आयुष्यातील?
आयुष्यातील सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट होता दोन हजार एकोणीस साली, जेव्हा ज्या वेळेला मी प्रस्ताव तर केला होता ऑलिम्पिक खाशाबा जाधव राष्ट्रीय पुरस्कार जो आहे तो पुण्या या ठिकाणी झाला आणि त्या पुण्या या ठिकाणी माझं नॉमिनेशन लागलं ते पुरस्कारासाठी. तेवढी म्हणजे एवढा आनंद झाला की आज कुठेतरी खेळून आपल्याला जर पुरस्कार एक कौतुकाची थाप जर पडत असेल तर कोणाला नको आहे. जे आपण क्रीडा क्षेत्रात खेळांमध्ये काम करतोय, सातत्याने काम आहे म्हणून त्या कामाचं प्रतीक म्हणून आज तो पुरस्कार आपल्याला भेटला. त्याच्या माध्यमातून बरेच अशा काही गोष्टी आहेत ज्या मला बेनिफिटेड होतात.
पैलवान खाशाबा जाधव यांच्या स्मृतींना उजाळा देण्याचा आपण प्रयत्न करूया. ते देखील सातारा जिल्ह्यातील, तुम्ही देखील सातारा जिल्ह्यातील.
हो,
सातारा म्हणजे सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु खेळामध्ये देखील आता आपले खेळाडू पुढे अग्रेसर होत आहेत आणि जर अग्रेसर होण्यासाठी चांगला प्लॅटफॉर्म मिळणं महत्त्वाचं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर बरोबर. आता कसं झालं आहे की इतर खेळांमध्ये सगळ्या खेळांमध्ये मी चार पाच खेळांमध्ये काम करतो. का करतो? तो एका खेळाला मान्यता नसेल आणि दुसरा खेळ खेळत असेल तर एका खेळाला मान्य खेळ खेळतोय मान्यता नाही, ते प्रमाणपत्र आज भरतीला ज्या वेळेला एखादा मुलगा जातो त्यावेळेला ते प्रमाणपत्र तिथं अधिकारी जे असतात, अधिकारी वर्ग, ते शहानिशा करतात.
हो,
जर नसेल कामाचं प्रमाणपत्र तर लगेच फाडून फेकून देतात तिथल्या तिथंच.
अच्छा.
म्हणजे अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत. तर पिंचाक सिलाट खेळ हाही मी स्वतः खेळाचा खेळाडू आहे. मिक्स बॉक्सिंगचा तर ॲशियन गोल्ड मेडलिस्ट आहे, किक बॉक्सिंगचा पण मेडलिस्ट आहे मी. त्याच्यानंतर कराटेचा तर मेडलिस्ट आहे. पण काही वेळेला कसं होतं की काही राज्य संघटनांना मान्यता नसते महाराष्ट्र ऑलिम्पिकची, काही वेळेला वरतून फक्त नॅशनलचे सर्टिफिकेट चालतात. ह्या मान्यतांच्यामुळं आज मला तीन चार खेळ करायला लागतात. पण आज जे चाललंय ते क्रीडा खेळाला, कराटे खेळाला परत पाच टक्क्याची मान्यता आज महाराष्ट्र कराटे असोसिएशनच्या माध्यमातून आलेली आहे.
इंडियन मिक्स बॉक्सिंगबद्दल आपण थोडंसं चर्चा करूया. कराटे बरोबर त्या खेळात देखील तुम्ही वाखणण्याजोगं प्रभुत्व प्रस्थापित केलंय, त्याबद्दल सांगा.
मिक्स बॉक्सिंग खेळाचं माझं सिलेक्शन झालं होतं. असंच एक ट्रायल नॅशनल मी दिल्लीला गेलो होतो. तिकडे असेच एक ठीक आहे चला आपण आता लॉकडाऊन नंतर खेळणं बंदच केलेलं, मुलांवरती फोकस करून मुल मुलांना आज राष्ट्रीय खेळापर्यंत पोचवलं होतं.
तर स्वतःला आजमावून बघायचं होतं की तोच जोश, तोच त्या सगळ्या गोष्टी आहेत का लॉकडाऊन नंतर आपल्याकडे. तर असंच ट्रेनिंग केलं, एक आठ दहा दिवस दिल्लीसारख्या स्पर्धेसाठी गेलो. तिथे राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सिलेक्शन दिलं, तिकडे गोल्ड मेडल भेटलं. पण त्या टॉप ह्याच्यामध्ये स-, मा-, राष्ट्रीय संघामध्ये आपली निवड होईल महाराष्ट्राची का नाही हे सांग-, सांगता येत नाही, कारण आपले त्या पॉईंट्सवरती सगळा खेळ असतो.
सोपं. हो
तर मग तिकडे अस गावी गेल्यानंतर असं एक सरांचा फोन आला की सर तुमचं निवड झालं आणि तुमचं लेटर बेटर आलं आहे. आणि साधारण मला वाटतं हनुमान जयंतीचा पिरियड होता आणि आपला गावी गोंधळ असतो देवीचा, त्या अनुषंगाने मी गावी होतो.
हो.
आणि त्याच पिरियडमध्ये फोन येतो की सर तुमची अशी अशी निवड झालेली आहे. मग तो आनंद खूप म्हणजे सेलिब्रेट केला मी गावावर.
असे मी आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात खूप आले असतील, परंतु नेपाळ येथे झालेली एशियाई स्पर्धा आणि तुम्ही जिंकलेले गोल्ड मेडल, त्याच्या आठवणी.
त्याची आठवण अशी होती की इथून शेवटच्या जायच्या दिवशी पण माझं कन्फर्म नव्हतं की मी नेपाळला जाऊ की नको,
बरोबर.
कारण का बऱ्याच अशा गोष्टी काय लाईफमध्ये घड लाईफ घडवत असते, जीवन हे घडवतच असतं, घडवत असतं, रडवत असतं आणि त्याच्यातून आपण पुढं वाट काढून जायचं असतं.
बरोबर. बरोबर. हो.
या परिस्थितीनुसार म्हणजे ज्या वेळेला मला जायचं त्या दिवशी माझं तिकीट नाही, नाही तर काय नाही असंच, आणि की जिद्दच ठेवली नाही आपल्याला जायचंय, काही करून जायचंय आणि त्या गोष्टीकडं खेळायचंय आणि खेळून मेडल आणायचंय. आज भारत देशासाठी काहीतरी करायची आपली इच्छा, प्रचंड अशी इच्छा पहिल्यापासूनच. आजही मी इंटरनॅशनल इतरही ठिकाणी खेळलो, पण नेपाळसारखं म्हणजे एवढ्या तासाचं ट्रॅव्हलिंग करणं, एवढ्या दोन चार चार पाच दिवसाची खाली ट्रॅव्हलिंगच होती, येणं जाणं त्याच्यामध्ये.
हो. हो. हो.
आणि तिकडं जो खेळण्याचा तो हे होता, उत्साह होता, तो खूप होता.
हो.
आणि ते खेळत खेळत असताना बऱ्याच गोष्टी लागल्यात, रडलो, पडलो, पण त्याच्यातून पुन्हा एकदा जिद्दीने चिकाटीने पेटून उठलो आणि ते सुवर्णपदक मिळवलंच.
संघर्ष हा प्रत्येकाच्या वाट्याला असतो आणि आपण खेळाडू म्हटल्यानंतर संघर्ष करणं अनिवार्य असतं, परंतु ते गोल्ड मेडल हातात आल्यानंतर तुमचा आनंद अगदी ओसांडून वाहत असेल.
बरोबर.
परंतु संपूर्ण ज्या प्रकारे तुम्ही मेहनत घेत असता, अगदी ज्या शेतकरी कुटुंबामध्ये जन्म तिथपासून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू, हा संपूर्ण प्रवास चिकाटीने तुम्ही पार केलाय, त्यामध्ये किती अडथळे आले?
खूप खूप सगळ्यात महत्त्वाचा अडथळा म्हणजे घरातून सपोर्ट.
बरोबर.
तो सुरुवातीला काही काळ मिळाला, आजही परिवार उभा आहे, पण एक तो लिमिटेड स्टेजपर्यंत.
हो. हो.
आणि आर्थिकदृष्ट्या बघायला गेलं तर आजपर्यंत मी आंतरराष्ट्रीय पातळीवरती पोहोचलो ते स्वकमाईतून, स्वखर्चातून.
वाव.
तर त्या ठिकाणी मला कुठलाही डोनर भेटला नाही. आमदार खासदार बरेच लोक भेटले, पण त्यांनी आजपर्यंत एकही रुपया, आमदार खासदार नगरसेवक असतील, खूप लोक सारे मला भेटले, भेटून गेलेत, माझा सन्मान केला, पण आजही एकही रुपयाचा निधी त्यांनी म्हणून कोणी दिला नाही.
बरोबर. हो.
पण जे आज मी आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळून आलो, मेडल झालं, पण हा स्वतःच्या स्वकर्तृत्वावर.
म्हणजे
पण ही आज शोकांतिका महाराष्ट्राची अशी आहे की आज कितीतरी महाराष्ट्रातले असे खेळाडू आहेत की ते स्वखर्चाने लढतायत, स्वखर्चाने खेळतायत. मग आपलं महाराष्ट्र ऑलिम्पिक या महाराष्ट्र शासन खेळाडूंसाठी करतंय काय?
बरोबर.
हा एक महत्त्वाचा मला प्रश्न पडलेला प्रश्न आहे की आज एवढी वर्ष झालं महाराष्ट्र ऑलिम्पिक खेळतंय, thirty seven national, thirty eight national हे सगळं करतंय, पण मग हा लाखो कोटी रुपयाचा निधी खेळाडूंसाठी वापरत होत नसेल तर मग हा निधी जातोय कुठं?
हो, राईट,
हा निधी जातोय कुठं असा माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्र शासनाला विचारायचा आहे. जर वाडी वस्तीवरील ग्रामीण खेळाडूंमध्ये जो टॅलेंट आहे हे तुमच्या शहरी खेळाडूंकडे टॅलेंट नाही आणि ते आज खेळाडू कमी पडतात ते फक्त आणि फक्त पैशामुळे.
बरोबर. आता या संपूर्ण प्रवासाचं श्रेय तुम्ही सांगितलं की जसं कुटुंब आहे, तुमचे कोच आहेत, मित्र आहेत, त्यांना दिलं.
बरोबर.
परंतु जर यंगस्टर खेळाडू आहेत त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत आपल्या नावाचा डंका वाजवायचा असेल तर कशा प्रकारे मेहनत करावी लागेल आणि त्यांनी कशा प्रकारे आपला खेळ मोठा करावा?
आता त्याच्यामध्ये कसं, ज्या वेळेला महाराष्ट्र सिलेक्शन असतात, राष्ट्रीय सिलेक्शन असतात, पहिलेच तुम्हाला जिल्ह्याचं तालुक्याचं सिलेक्शन द्यावं लागतं. आणि सिलेक्शन कधी द्यायचं, ज्या वेळेला ते टाइम पिरियड असतो, स्पर्धेचे तारखा निश्चित असतात आणि त्याच्यासाठी तुम्हाला मॅच असते तीन मिनिटाची, तीन मिनिटाची, एक एक मिनिटाचे तीन राऊंड असतात की मिक्स बॉक्सिंगला तरी तरी मॅच एक मिनिटाची असते, पण त्याच्यासाठी जो तुम्हाला संघर्ष असतो तो तीनशे पासष्ट दिवस संघर्ष करावा लागतो.
हो, बरोबर,
मग तिथे तुम्हाला कुठला सुख नाही, दुःख नाही किंवा कुठले सण नाही, उत्सव नाही, तुमचा फक्त विजन एक खेळ आणि खेळासाठी ती प्रॅक्टिस आणि ते मेडल अचीव करण्याची जिद्द आणि चिकाटी असली पाहिजे.
राईट, राईट,
नाहीतर लोकांना काय वाटतं की खरंच बरेच लोकांना असं वाटतं की नेपाळसारख्या ठिकाणी स्पर्धेला जातात आणि मेडल खरेदी करून घेऊन येतात, म्हणजे असा तो काही कोचेस लोकांनी केलेला तो जो भ्रम असतो.
बरोबर, हो
पण सातत्याने तो रिंगवरती एखादा खेळाडू ट्रेनिंग करतोय आणि खेळतोय, देशासाठी खेळतोय, पण लोक ते एक दिवसाची त्याची जिद्द बघतात, पण तीनशे पासष्ट दिवस जो त्याने मेहनत आणि संघर्ष करतोय ना, हे लोक बघत नाही.
हो, हो. खेळामध्ये केलेला संघर्ष तुम्हाला खऱ्या आयुष्यात चांगला माणूस घडवतो?
शंभर टक्के. आज ज्या ज्या व्यक्तींनी खेळ केलाय, ज्या ज्या खेळाडूंनी खेळ खेळ करतायत आणि केलाय, त्यांना फक्त एकच प्रश्न विचारा की तुम्हाला खेळानं काय दिलं?
बरोबर.
आज मी एवढा घडलोय, एवढा धडपडतोय, तडफडतोय किंवा आज जगतोय एक मान सन्मानानं समाजात, तो फक्त आणि फक्त माझ्या ह्या खेळांमुळेच.
कराटे खेळाने तुम्हाला नाव दिलं, यश दिलं, प्रसिद्धी दिली आणि कराटे खेळाव्यतिरिक्त अजून खेळ देखील तुमच्या कोणत्या आवडीचे आहेत?
Karate, kick boxing, mix boxing आहे, पेंचॅक सिलेट आहे, त्याच्याबरोबर असे ॲथलेटिक्स आहे. पण सगळ्यात माझा जोर हा मार्शल आर्ट्सवरतीच आहे.
आणि जर जसं तुम्ही उल्लेख केला की मार्शल आर्ट्स, मार्शल आर्ट्समध्ये जर एखाद्या तरुण खेळाडूला यायचं असेल तर त्याने कशी वाटचाल करावी?
शंभर टक्के त्याचं स्वागतच आहे जो खेळाडू कोण करणार आहे. तर त्याच्यामध्ये जेवढं जास्त मोठा खेळाडू असेल, त्याचं वय जास्त असेल, तर ते थोडं बॉडी अचीव हे करणार नाही.
तर शेवटचा प्रश्न की विनर स्पोर्ट्स देखील काही गरजू खेळाडूंना मोफत प्रशिक्षण देते, याबद्दल काय सांगाल?
विनर स्पोर्ट्स जे आहे ती विनर स्पोर्ट्स क्लब दोन हजार पंधरापासून माझ्या क्लासेस, प्रत्येक क्लासेसमध्ये चार पाच चार पाच असे खेळाडू आहेत. ते आज मी माझ्या जे प्रशिक्षकांनी मला दिलं आहे विनामूल्य घडवले, तसेच मीही ती योजना पुढे आखणी करतोय की माझ्याही कोचिंग क्लासेसमध्ये, माझ्याही अकॅडमीमध्ये की मला ते जसं माझ्या कोचने घडवले आंतरराष्ट्रीयपर्यंत, तसं मी त्या खेळाडूंना घडवण्याचं काम करतोय.
बरोबर, right,
आणि त्यातले बरेच काही खेळाडू असे आहेत की आज नॅशनलला, राष्ट्रीयला मेडलिस्ट आहेत.
super. Thank you very much sir, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ दिलात. Thank you, thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, karate Champion Sagar Shelar सरांचा प्रवास कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढची champion story पाहण्यासाठी आपल्या champion talks with lovej या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जिंकत रहा, शिकत रहा आणि स्वतःला घडवत रहा. धन्यवाद.